श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे सोमवार, दिनांक आहे 12 मे. या दिवशी आलेली आहे वैशाख पौर्णिमा. या पौर्णिमेला बौद्ध पौर्णिमा असंही म्हटलं जातं.
प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. वैशाख पौर्णिमा ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते अशी मान्यता आहे. ही पौर्णिमा वैशाख महिन्याच्या शेवटच्या दिवशी येते, म्हणजेच हिंदू धर्मामध्ये या पौर्णिमेला महत्त्व खूप अधिक पटीने सांगितले गेलेले आहे. या दिवशी केलेले दान आणि पूजापाठ आयुष्यात शुभ गोष्टी घडवून आणतात असं म्हटलं जातं. हिंदू पंचांगानुसार वैशाख पौर्णिमा ही 11 मे संध्याकाळी 6:55 वाजता सुरू होईल आणि 12 मे संध्याकाळी 7:22 वाजता संपेल. हिंदू धर्म परंपरेनुसार उदयतिथीनुसार ही पौर्णिमा जी आहे तर ती 12 मे रोजी साजरी करण्यात येणार आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी दान करण्याला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. अन्न किंवा जमेल त्या गोष्टीचं दान करण्याची या दिवशी पद्धत आहे. सकाळी गंगाजल पाण्यात टाकून या दिवशी स्नान केले जाते. त्यानंतर सूर्यदेवाला मंत्रजप करून अर्घ अर्पण केलं जातं. घरातील देवपूजा करून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची आराधना या दिवशी केली जाते. तर पहा, देवीची पूजा आराधना करण्याबरोबरच आपल्याला या दिवशी काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर आपण पौर्णिमेच्या दिवशी केला तर आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल, लक्ष्मीच्या कृपेने घरामध्ये भरभराट होईल आणि कर्जमुक्त देखील होईल. त्याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी, तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता.
परंतु जर तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असाल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
ही जी वेळ आहे ना, घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करण्याची वेळ आहे. घरामध्ये सकारात्मक वातावरण या वेळेमध्ये उपलब्ध असते आणि ह्या वेळेमध्ये जर तुम्ही उपाय केला तर तुम्हाला या उपायाचं फळ हे पटकन मिळेल. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्ही जर वर्किंग वुमन असाल, तुम्ही बाहेर जात असाल तर तुम्हाला वेळ जर नाही भेटला तर रात्री 12पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता.
तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत आहेत,
तुमच्यावरती खूप मोठं कर्ज झालेलं आहे आणि ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग प्राप्त होत नाही, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या वारंवार येत आहेत, तसेच तुम्ही कोणतंही महत्त्वाचं काम करायला गेला की त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमचं जे काम आहे तर ते अपूर्णच राहत असेल, त्याचबरोबर तुम्ही खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, म्हणजे तुमचे ते कष्ट हे वाया जात असतील, म्हणजे तुम्ही ते कष्ट केले परंतु तुम्हाला त्या कष्टाचं फळ मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद कलह क्लेश यासारख्या गोष्टी घडत आहे, नवरा बायकोची भांडणं होत आहेत, नवराची मुलाची भांडणं होत आहेत, आईची मुलाची भांडणं होत आहेत, अशा बऱ्याच समस्या जर तुमच्या घरामध्ये जाणवत असतील, तुमच्या घरामध्ये तुम्हाला काही नजरबाधा लागलेली आहे असं वाटत असेल किंवा काही नकारात्मकता आहे असं वाटत असेल तर तुम्हाला हा प्रभावी जो उपाय आहे तर तो पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आवर्जून करायचा आहे.
तर पहा, हा उपाय जर आपण पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, वाईट शक्ती यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या दूर होऊन जातील आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये भरभराट होईल. तर पहा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे.
देवघरातील देवांची पूजा, तुळशीची पूजा सर्व काही आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी उपाय करताना सुद्धा तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची, तुळशीपाशी दिवा लावायचा, मुख्य दरवाजामध्ये सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि नंतरच या प्रसन्न वातावरणामध्ये हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना चांगला घ्यायचा आहे. अगोदर पूजेमध्ये वापरलेला आहे किंवा तुम्ही पूजेसाठी आणला होता तो वापरला आहे आणि तो तुम्ही घ्यायचा नाही. तुम्ही नवीन नारळ घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी असेल असा चांगला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे.
आता हा नारळ घेऊन तुम्हाला देवघरापाशी बसायचा आहे, आसन टाकून बसायचं आहे. देवघरासमोर तुम्हाला हा नारळ घेऊन जायचा आहे आणि त्यानंतर त्या नारळावरती शेंडीच्या साईडला तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत किंवा 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवल्या तरी चालेल, किंवा मग तुम्ही त्यावरती साधा कापूर असेल तुमच्याकडे तो ठेवला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत, खूप हट्टीपणा करत आहेत, चिडचिडेपणा करत आहेत, अभ्यासात लक्ष नाही अशी मुलं आहेत, त्यांच्यावरून तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत आहे तर त्या व्यक्तीवरून सुद्धा ही पिवळी मोहरी तुम्ही 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर घरातील एखादी अशी व्यक्ती आहे की तिची कोणत्याही कामामध्ये तिला यश मिळत नाही, कोणतंही काम करायला गेले की त्यामध्ये ती अपयशीच ठरते, तर अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती प्रत्येकासाठी वेगवेगळी घ्यायची गरज नाही, एकच पिवळी मोहरी तुम्ही प्रत्येकावरून उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ही पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी चालेल. आणि नंतर ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला त्या नारळावरती टाकायची आहे जिथे आपण कापूर ठेवला आहे त्या ठिकाणी. आता तुम्हाला ह्या कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर काही वेळासाठी तुम्हाला देवघरापाशीच बसायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तिथून तो नारळ उचलायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा नारळ फिरवल्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे आणि परत तुम्हाला तो नारळ तुमच्या देवघरामध्ये आणून ठेवायचा आहे. जोपर्यंत त्या नारळावरच्या कापराच्या वड्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे आणि त्यानंतर तो नारळ तुम्हाला तसाच देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये जे काही तुम्हाला अडीअडचणी आहेत त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. तुमच्या प्रगती होत नसेल किंवा मग तुमच्या घरामध्ये काही दोष अडचणी आहेत, तुमच्या घराची मुलांची पतीची प्रगती होत नाही, व्यवसायामध्ये अडथळे येत आहेत, ज्या काही समस्या असतील त्या तुम्हाला हात जोडून मनोभावे सांगायच्या आहेत आणि ते पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीकडे प्रार्थना देखील करायची आहे. तर पहा, आता तुम्हाला हा नारळ काय करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर हा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा हा नारळ तुम्ही तसाच पुढची पौर्णिमा येईपर्यंत ठेवून सेम आपण जसं कापूर त्यावरती जाळला आहे त्या पद्धतीने तुम्ही परत त्यावरती कापूर हा जाळू शकता. एका पिशवीमध्ये ठेवून द्या आणि मग पुढच्या पौर्णिमेला परत तो यूज करा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा प्रभावी उपाय हा करू शकता. जो व्यक्ती पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या जीवनात कितीही कठीण ज्या काही संकट असू द्या, अडचणी असू द्या, त्या नक्की दूर होतात, 100% दूर होतात. त्यामुळे आपल्याला हा प्रभावी उपाय नक्की करायचा आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मी त्यांना नक्की प्रसन्न होतात.
तसेच तुमच्यावरती खूप मोठं कर्ज आहे आणि तुम्हाला सतत इतरांकडून पैसे घेण्याची वेळ येत आहे, सतत तुम्हाला उसने पैसे घ्यावे लागत आहेत, तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या भरपूर प्रमाणामध्ये आहे, पैसे येण्याचे मार्ग हे बंद झालेले असतील आणि खूप कष्ट करताय परंतु त्या कष्टामध्ये तुम्हाला यशच मिळत नसेल,
तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मग पौर्णिमेच्या दिवशी एक नारळ घेऊन यायचा आहे. नारळ घेऊन आल्यानंतर त्या नारळावरती तुम्हाला पाण्याचा नारळ आणायचा आहे, त्यावरती स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने. त्यानंतर तुम्हाला हा नारळ तुमच्या देवघरामध्ये घेऊन बसायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यावरती हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला 16 वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे, एक माळ 108 वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचं जप करायचं आहे.
तर पहा, ह्या ज्या सेवा आहेत या करण्यासाठी तुम्हाला 20 मिनटं लागतील, परंतु इतक्या प्रभावी सेवा आहेत आणि ह्या सेवा धनप्राप्ती लक्ष्मीप्राप्तीसाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात, खूप उच्च कोटीची सेवा मानली जाते.
आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंना तुमच्या पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हा नारळ तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा आहे.
आता पहा, जर तुमचा एखादा व्यवसाय आहे तर त्या ठिकाणीसुद्धा तुमचा तो व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा तुम्ही हा नारळ तुमच्या जी तिजोरी आहे किंवा जिथे तुमचा गल्ला आहे त्या ठिकाणी ठेवू शकता. तर अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.